नमस्कार, हृदयम ह्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पितृपक्ष नैवेद्य कसा असावा, कोणते पदार्थ असावेत, नैवेद्य थाळी कोणी ठेवावी, नैवेद्य थाळी कोठे ठेवावी, पितृपक्ष थाळीमध्ये नैवेद्य स्वयंपाक कोणी करावा, या बाबतीत अनेक जणांच्या मनामध्ये अनेक प्रश्न असतात. तर ह्या सर्व प्रश्नांना थोड्याफार प्रमाणामध्ये उत्तरं देण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, देवांच्या संदर्भामध्ये जी पूजा नैवेद्य केले जातात त्याला आपण अर्पण म्हणतो आणि पितृपक्षामध्ये पितृसाठी जे काही विधी नैवेद्य केले जातात त्याला तर्पण म्हणतात. यावर्षी पितृपक्ष 7 सप्टेंबर रविवार ते 21 सप्टेंबर रविवारपर्यंत असणार आहे. पितृपक्ष संपूर्ण भारतात केला जातो. या वेळेत आपण जेवढी पितृदेवांची सेवा करू, उपाय करू, त्यातून आपल्याला त्यांचे आशीर्वाद मिळतात. आपली पुढील पिढी सुखी समृद्धी राहणार आहे. म्हणून ही सेवा श्रद्धा मनोभावे करावी. आपल्या घरातील वडीलधारी व्यक्तींना विचारून आपल्या घरातील चाली रीती पिढी परंपरा याप्रमाणे हा नैवेद्य करावा. प्रथम बघूयात थाळीमध्ये कोणते पदार्थ असावेत. सर्वप्रथम थाळीत कढी आणि तांदळाच्या खिरीला फार महत्त्व आहे. भाज्यांमध्ये मेथीची भाजी, भेंडीची भाजी, गवारीची भाजी, लाल भोपळ्याची भाजी, कारल्याची भाजी, आळूचा गरगट्टा, आळूची वडी, दूध, दही, मध, तूप, साखर घालून केलेले पंचामृत पितृदेवांना अतिशय प्रिय आहे. थाळीत केळी ठेवावा. केळीचे गोरगरिबांमध्ये जास्तीत जास्त दान करावे. तसेच पानामध्ये तळणीचे पदार्थ देखील असावेत. तळणीचे पदार्थ जसे डाळवडा, उडीदवडा, आळूवडी, पालक भजी, मिरची भजी, थापीव वडी, कुरडई, पापड तळावे. भात, फिके वरण म्हणजेच फोडणी न देता केलेले वरण, दही भात पण ठेवावा. काकडी, लिंबू, हिरवी चटणी, फळे ठेवावी. आता पाहूया नैवेद्य कोणी ठेवावा, कोणी करावा, कोठे ठेवावा. हा नैवेद्य पित्राच्या मुलाने अथवा नातवाने ठेवावा. नैवेद्य दक्षिण दिशेला किंवा छतावर ठेवावा. घरातील सर्वांनी मिळून नैवेद्य बनवावा. आता पाहूयात पितृंचे ताट तयार करताना क्रम कसा असावा. प्रथम केळीच्या पानाला अथवा ताटाला मधोमध तूप लावावे. ताटात प्रथम तांदूळ खीर, आमटी अथवा कढी, थापीव वडी, डाळवडा, उडीदवडा, आळूवडी, फिके वरण भात, त्यावर तूप, चपाती, कारले भाजी, पिवळा बटाटा भाजी, लाल भोपळा भाजी, भेंडी भाजी, मेथीची भाजी, गवारीची भाजी, हिरवी चटणी जी कोथिंबीर, पुदिना, मिरची, मीठ, लिंबू रस टाकून तयार केली जाते, लिंबूची फोड, काकडी, केळी, मोसंबी, चिक्कू, पेरू, सफरचंद, डाळिंब असे डावीकडून उजवीकडे वस्तू ठेवाव्यात. देवाला अर्पण करताना मी पुन्हा एकदा सांगते, तो जो असतो तो विधी नैवेद्य अर्पण करतात. पितृदेवांसाठी जे काही विधी नैवेद्य असतात त्यांना तर्पण म्हणतात. ह्याचा एक विशिष्ट क्रम असतो, हे आपण आवर्जून पाहावे. घरातील वाडवडील, घरातील वृद्ध व्यक्ती, आपल्या घरातील परंपरा याप्रमाणे आपणही हे सर्व विधी अथवा सेवा करण्याचा प्रयत्न करावा. ह्यातील सर्वच्या सर्व वस्तू पदार्थ प्रत्येकाला शक्य होतील असे नाही, परंतु आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपण हे नैवेद्य तयार करावेत व त्यातच आनंद मानावा. पितृदेखील आपल्या प्रत्येक मनोभावे केलेल्या सेवेला, श्रद्धेला, पूजेला मान देतात व आपल्यावर प्रसन्न होतात. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.